नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर रक्षाबंधनच्या एक दिवस अगोदर प्रज्वलच्या काकाच्या मुली प्रज्वलला राखी बांधायला येऊन गेल्या. तर ही आहे जानू दीदी, मोठी सगळ्यात, आणि जिया, तनू आणि नायरा ह्या चौघीजणी एक दिवस अगोदरच येऊन राखी बांधून गेल्या, कारण जानूला जायचं होतं तिच्या मामाकडे, म्हणून त्या एक दिवस अगोदरच येऊन गेल्या.
ते
पाय पडो.
आशीर्वाद दे ग भावाला. हा, तिला ते दे एक, ते दे पॅकिंग केलेलं. हे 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 ते हे हे दे, चल कुठलं तरी. ही आहे जिया दीदी, 2 नंबरची. मोठा असला आणि छोटा असला तरी पडायचं.
बस.
हां, बस बस बस. हां, घे, उभी राहा, उभी राहा. हां, अगदी झगावरती घे. दाखव राखी, दाखव.
A few minutes later.
बघा, तर इकडे आता वाजले 4 आणि आपाला चहा दिला आम्ही बनवून आणि आम्ही निघाले बोईसरला जायला. हे बघा, आपाचा टाईमच आहे घरी, चहा 3 वाजता प्यायचा.
The next day.
तर आज रक्षाबंधन आहे आणि आता प्रजूला जिज्ञा राखी बांधते. तर काल गेल्या चौघीजणी बांधून आणि आज रक्षाबंधन आहे तर आज जिज्ञा बांधते. तर ही प्रजूला राखी आणली आहे. दाखव प्रजू राखी तुझी. खाली ठेव. तिथे कुठे खाली? तर ही प्रजूच्या आवडीची राखी आणली आहे ब्रोची. त्याला अशी राखी पाहिजे होती. अरे तर आता जिज्ञा त्याला आरती करायला लागली आहे. लावून दे ना प्रजू. आरती कर, साखर चार त्याला स्वतःनेच.
बांधना पक्का. जल्दी भाई, कल सुबह पनवेल निकलना है.
A few minutes later.
तर मी आता आली आहे नितीन भाऊच्या इकडे राखी बांधायला. तर इकडे राखी बांधते आणि मग किशोर भाऊच्या इकडे जाणार आहे. तर प्रजूला गरम झालं, प्रजूने कपडे काढून टाकलेत ना. हा आहे मी.
Hello guys.
आणि इकडे आता इकडे आहे रिसूची मस्ती. काय रे करायला लागलाय रिसू? रिसू रिशू
पेरू कट करायला लावलाय.
ऋषूने लावलाय पेरू कापायला. पाहुण्या ना का रे का तुला? पाहुण्या ना.
मी पण खाईल, सांग ना थोडासा.
तर हा बघा, त्याला जायचंय नाईटला, म्हणून आता इथे राखी बांधते आणि मग जाते मोठ्या भावाकडे.
तरी माझी जावेने दिली आहे निराशाने, तर ती पण बांधते ह्याला राखी. जिज्ञाची राखी आहे. जिज्ञा आली नाही, मला लगेच जायचं आहे म्हणून. तर आता मी मीतला आणि रिषभला बांधते.
थोड्या पुढे बाबा.
अशी वेड्यासारखी नाही काम, मोठा झाला तू आता. हा, अशी वेड्यासारखी कामं नाही करायची.
बघा इकडे.
हुशार झाला ना तू आता. हा, तू हसतोय बरं.
अय, तू कपडे का काढून टाकले?
तर आता आम्ही इकडून निघाले. रिशू, तर नितीन भाऊ सोडायला येतो आम्हाला. चल बस बस.
भाई, दार खोलो प्लीज.
तर हे बघा, आम्ही आता आले आहेत अनिकेतच्या इकडे. नाही, दोघं तिघं सौ लवकर येऊन पोहोचली. गेला सोडून.
A few minutes later.
इकडे मी इथं बसलाय आणि इकडे मोनालीची आणि अनिकेतची तयारी चालू आहे. हे बघा, तर मला पण घाई आहे जायची, म्हणून लवकर लवकर आम्ही राखी बांधून घेतात. आणि प्रज्जू, मी इकडे त्यांचा खेळ चालू आहे. खेळ खेळ, मस्त असा खेळ चालू आहे. किशोर भाऊ आता आलाय. आता लवकर लवकर राखी घेतं बांधून. तर आता रक्षाबंधनची तयारी झाली आहे. आता आम्ही रक्षाबंधन करून घेतो. ही मोनाली आहे. हो, मी बांधते. आणि हा किशोर भाऊ आला कामावरून. तर आता मी घेते राखी बांधून त्याला.
आता दोन घ्यायचे आहेत बघ. 6 7 8. येते का? माझ्यामध्ये मलिंगा मला पण एक खेळून दाखव. तुला नको. मला मलिंगा माझ्याकडे मलिंगा बी आहे.
इकडे बघ. जराशी जवळ तर ये.
मी डायमंड नाही खरं.
एकदा बघा इकडे. सपने, आता इकडे बघ.
कृष्णाची देवची.
पप्पा, इकडे बघा ना.
देवची.
घेतो ना. पप्पांना वगैरे नवीन टी-शर्ट द्यायचा होता. अरे म्हणजे तो दुसरा आपण आणलेला, तो मागे मी आणलेला. काय नाही होत, बरोबर आहे, ढिंगा ढिंगा होता बरा.
ओ ये देखो दान.
आता तर आता माझी राखी बांधत झाली. आता मोनाली लागली आहे ह्यांना बांधायला तिघांना. नंतर अनिकेत आणि मीत बसेल.
मयंक.
मयंक.
मयंक आणि मीत.
परी.
ऋषी बघा किती लाजतोय. मग पाया पण पडायला लाव हा.
जो पाया पडेल त्यालाच कॅडबरी भेटेल.
अच्छा.
<laughs>
बाबा फ्री में रखता है मतलब.
असं नाही बोलायचं.
चालेल.
चॉकलेट कुणाला भी मिळेल ना. कुछ भी. ए गंडारी करती.
अभ्यास कर आणि पेपर मध्ये जास्त मार्क मिळव हो.
जास्ती नको बोलू त्याला. ओय ओय, त्याला जास्ती नको, पास होण्यापुरती बोल.
मम्मीशी विचार.
आणि मोबाईल रडून नौटंकी दाखवू नको असं पण सांगायचं होतं ना.
मग हुशार झाला.
माझ्या आधी झिरो.
त्याला सांगायचं की पास हो फक्त.
आहे, आहे.
पायावरती पाया पडतो की टॉपला पाया पडतो?
गेली.
आता प्रजूची चालू आहे राखी बांधायला.
पास. आता आपल्याला नवीन साल घ्यायला लागेल.
टाक ना.
सारखं ती नवीन साल आहे ती माझी.
घाई झाली असेल.
ए बाबू.
मम्मीने आणलेला ना अगं रुमाल.
इकडे बघ मोनाली.
माझे हात पुसायचे का ग मोनी?
येऊन बाहेर उभं राहिला ते व्हिडिओ कॉलवर बोलायला लागलं ते.
No no yes.
प्रज्वला बहिणीच तेवढ्या आहेत.
प्रज्वल तुला जाम पडतील हं.
सहा. सहा सात बहिणी आहेत प्रजूला.
प्रज्वलला मोठा झाल्यावर भाऊबीज करायला भारी मज्जा येईल.
येस.
हात भरलाय प्रजूचा. बघा किती राखी आहेत बघा.
1 2 3 4 5 6.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढते. पाया पड तिच्या.
आणि जरा मस्ती कमी कर हा. काय ओढणी पेटेल तिकडून.
आणि शाळेत जा. बोल ना.
शाळेत सुट्ट्या नको मारू हा.
बस बस.
बस बस, झाला झाला.
जा बस.
दिले का तिला? अनिकेतला आणि मितला बांधायला लागली.
आणि हा फोटो बी काढण्याचा.
लाईट पण गेली आहे तरी पण.
आली आली लाईट.
इथं नाचत आहे.
नाही, लाईट नाही.
ही नाचत आहे असं.
हा होता तो इथं हल्ला.
सही गेलं.
फोटो पाहिजे.
सही दे.
हे बघ.
आडवा व्हिडिओ.
सही दे.
मैं व्हिडिओ निकालू.
निकालो.
म्हणाली ते जिज्ञाची आहे बती पण बांध. हा.
खूप गरम झालंय.
ते आणली आहे जिज्ञाची. जिज्ञा आली नाही म्हणून मोनालीला बांधायला सांगते.
ही जिज्ञाची राखी आहे.
चला पप्पी
असं ना माझ्या हातात
अरे हाताला काय लागलं?
स्टॉप. स्टून मारलं, स्टून.
असं मी एका हातात ताट घेऊन उभा राहिल्यावर.
राधे राधे रखो मधुन का रखो, ए तू मत रखो.
राधा राधा बोल पप्पी.
खाना का बाजार है क्या?
लीजिए.
अरे अरे, काय नाही होणार चरबी.
नो नाही आणली.
आमची रक्षाबंधन झाली आहे आणि आता आम्ही निघत आहेत कारण उशीर झाला आहे.
थांबा ना, जेवून जा.
नको, कारण जिज्ञाला ठेवून आली आहे मी घरी. पुन्हा तिचा पेपर आहे उद्याला, तर आता मी निघते. चला, आमचा रक्षाबंधनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला
असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.